सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
बांबवडे येथील गुरुकुल अकॅडमीत मार्गदर्शन सोहळा. जीवनात यशस्वी होण्यासाठी ज्ञान व कला विकसित करणे अत्यावश्यक आहे. मात्र हे साध्य करण्यासाठी कठोर मेहनत, प्रामाणिकपणा आणि सातत्यपूर्ण साधना हवी, असे विचार आदर्श शिक्षक सुनील गुरव यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त व्यक्त केले. गुरुकुल अकॅडमी बांबवडे संचलित सैनिक शाळा येथे आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. सुनील फाटक यांनी गुरुपौर्णिमेचे आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि मौनाचे महत्त्व उलगडून सांगितले. यावेळी गुरुकुल निवासी महाविद्यालयातील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे संस्थापक जितेंद्र संकपाळ अध्यक्षस्थानी होते. एस के आदाटे यांनी प्रास्ताविक केलं, तर आभार प्रदर्शन एस एस किर्दत यांनी केलं. यावेळी प्राचार्य अनुराधा संकपाळ, शिक्षक V V Yadav, N B Padalkar, R S Patil, S M Sathe, A M Kumbhar तसेच गुरुकुलमधील सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या जी कांबळेंचे पेंटिंग छत्रपती शिवाजी महाराजांचे ते चलचित्र आहे शासनाचं, सगळ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ते पेंटिंगचं हात पेंटिंग चित्र मूळ जी कांबळे केले, त्या जी कांबळेबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजवा. एक विद्यार्थी काय करू शकतो याचं उदाहरण मी तुम्हाला सांगू शकतो. तुमच्याही प्रिमाइसमध्ये मगाशी एका दहावीच्या मुलाला मी सांगितलं, त्याची पर्सनॅलिटी नक्कीच तो अधिकारी म्हणजे तो असं काही नाही, नक्कीच तशा व्यक्तिमत्वाची सगळी मुले अधिकारी होतील. तुम्ही सगळे चांगलं तुम्हाला भविष्य लाभावं. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सरांनी आमचा सत्कार केला, खरं वास्तव या संस्थेचा आम्ही आभार मानलं पाहिजे. मी पहिल्यांदा जरी आलो असतो तरी एवढी इमान.